एक किती यातना होत असतील पुरुष असूनही पुरुषपणाचा अभिमान बाळगता येत नाही या यामागच शल्य आपल्याच नाही कळणार जाणतो आम्ही महाराज ते शल्य आमच्याही आहे जिथं गोर गरिबांची घर सुरक्षित नाहीत तिथं आम्ही पालख्या मेळ्यांमध्ये आणि दागिन्यांच्या बेड्यांमध्ये आमचं स्त्रीत्व जखडून ठेवलंय हे आमचंही शल्य मराठ्यांचा एकोपा व्हावा म्हणून लाख प्रयत्न केले आम्ही राणी साहेब अगदी तळ हातावर प्राण घेऊन झुंज दिली आमचा हा प्रयत्न म्हणजे भूकाचं बंड ठरवून वाऱ्यावर उधळले गेले

पाहणाऱ्यांनी नशिबाची गरजच नाही महाराज ज्याने नशिबाच्या बाता माराव्या अहो त्याच्या देवणं इथे सुरक्षित नाही नाशिकच्या सुंदर नारायण मंदिराची अवस्था पाहिलीत ना आपण फक्त भग्न अवशेष आत मूर्तींचा पत्ताच नाही यवनांच्या भयानं सुंदर ना रमा आणि गोदावरीच्या डोहात उडी टाकले शंख गदा असणारा चार मनगटांचा देव असा बायका पोरांसहित डोहात उड्या टाकायला लागला तर गोर गरिबांनी आणि त्यांच्या बायका पोरांनी कुठे उड्या घरी

स्वाभिमान पूर्वीच्या क्षितिजावर उजळला प्रश्न सोपा असो वावघड आज घडीला तरी या प्रश्नाचं उत्तर आम्ही नाही देऊ शकत पिढ्यान आमच्या रक्तात भिनलेली गुलामगिरी हे उत्तर शोधण्यासाठी ही प्रवृत्त करत नाही कधी वाटत आम्ही म्हणजे मृत्यूच्या हातातील फक्त एक कठपुतळी पाहुले सुलतानांनी सूत्र हरवली की आम्ही मरायचं त्यांच्यासाठी आवराज सुलताने तिचं बळच आहे तेवढं कुणी सांगितलं या भूमीत आश्रित म्हणून आलेला बाबत याच हिंदुस्थानाचा सम्राट बनतो माझे जीवन आपण बळकट केले त्याचा हाल मुठभर सैन्य घेऊन आलेला खिरजी या महाराष्ट्राच्या दिग्विजयी तख्ताचा शहनशाह बनतो तेव्हाही त्याला ध्याडपणे कुर्मिसात करणारे लोक आपलेच होते आपली गुलामगिरी हेच त्यांचं सामर्थ्य आहे येसाजी मग आता यावर उपाय भूमिपुत्रांचा स्वाभिमान जागून त्यांची हक्काचा राज्य आपण हाच आण राज मला न्याय द्या राज मी लुटलो बरोबर झालो बाबा कोण आपण आणि काय झालंय रामजी खोडे

मला न्याय द्या राजरा मला न्याय द्या येलाई घेऊन असेच रानसे का विचा आणि त्या पाटलाच्या मुस्क्यावरून आमच्या समोर हजर झाला अरे तुझ्या हत्याराला भ्यात नाही म्या ओन हायस्कूल तू काय रामजी बाबा हाच का आपला तु न कायची लटले पाटील घडला प्रकार खराय याच तुझ्याशी काय देणं घेणं या तर आधीच सांगितलंय तुझी मग लई खपून घेणार नाही म्या मोग नाही स्वार्थासाठी मोगलांचे तळवे चाकणारे तुम्ही स्वाभिमानाची भाषा बोलता कशाला वतनदारीच्या मखमालीवर बसून ओंजळीच्या पिकदारी त्याची थुमकी झेलताय आणि आमच्या समोर हे मी पाटील फक्त एवढंच सांगा या रामजीच्या पोरीला तुम्ही पळवले तिच्यावर बलात्कार केला हे खरंय उरावा काय ओम माय चवाल बोलतोय आमच्या युद्ध बोलणारे हजार आहेत पण गुन्ह्याची कबुली तुमच्या तोंडून हवे आम्हाला भाई क्या मागून आम्ही आय करणार र तू अरा अजून मी सोड नाही तुला आणि तू कुठल्या न्याया छत्तार अजून आमचे पाटील की चोख लुटली मी त्या पोरीला आणि अशा हजार लुटीन अरा जातीवंत पाटील हाय म्या प्रजेला पटीत समजतो माझी तुझ्या सारखा नाम भरी राजा नाही पाटील जीवासून हातात जीवा... शांत पाटील स्वतःच्या लेकी सुनांना मोघलांच्या जनान खाण्यात कोंबणारे तुम्ही जातीवंतपणाचे गप्पा मारता कशाला आम्ही नामधारी शाबित झालाय या बेमुळवत पाटलाला आम्ही काय सजा द्या राजे सजा देताना ते पाटील आहेत हे विसरू नाही त्या मानानं मागा ना माना? सोन पंत आपण आमचे आपल्या शब्दांचा मान आम्ही ठेवतो पण या पात्राचा नसला मग वतनदार झाले म्हणून रायतेला झुबाडायचा हक्क यांना कोणी दिला आणि आम्हाला सजा द्यायचा हक्क तुला तरी कोणी दिला सोन पंत उभे कारभारी हाय गो तुम्ही खाला न्याय निवाड करा जरूर पाटील तुम्हाला गोत मुखाने न्याय मिळेल पण गोत पंचायती समोर दोन्ही बाजू पेश व्हावे लागतात या रामजीच्या पोरीला हजर करा तिलाही तिची बाजू मांडायची असेल हे कस शक्य गेलेला माणूस बाजू मांडल का कधी बस पाटील तुझा न्याय झाला तू पाटील म्हणून तुला तुझा देवणे जीव प्याला ओत मुखाने जीवदान पाहिजे जीव तुला आणि त्या हक्कना गेलेल्या जीवाच काय गोर गरीबांना का जीव नसतो सगळ्याचा अभिकार नसतो ये साजी रयतेवर झुरुल जबरदस्ती करणाऱ्या या पाटलाचा ख्यावरांना करा हात पाय कलम करून काठवावर बसून त्याच्या तोंडाला काय मोसा पाटील आहे ते काय अल्लाउद्दीन खिंजीची हि आव्हान अशीच खेचली पाहिजे खा यशजीच्या शिक्षेची ताबडतोब अंमलबजावणी करा